नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो मिठमुंबरी येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये, जो की कुणकेश्वरपासून फक्त एक ते दोन किलोमीटरवरती असा. गाडीमधून फक्त नजारा बघा, जबरदस्त वाटतं की नाही. आता आम्ही आहे ना टर्न मारतलो गाडी आणि समोर बघा स्वामी समर्थांचं मठ दिसता. श्री स्वामी समर्थ प्रवेशद्वार असा, त्यांना आम्ही गाडी आतमध्ये घातला. आता ही गाडी आम्ही पुढे पार्क करणार आणि पार्क करून पहिला दर्शन घेऊया स्वामींचा. श्री स्वामी समर्थ. पाया पडला, पाया पडून एकदम मन प्रसन्न वाटला. त्यामुळे तुमका पहिल्यापासून मठ दाखवते. ह्यो स्वामी समर्थांचा मठाचो प्रवेशद्वार असा. इथून आम्ही आतमध्ये गेलो आणि समोरच बघा श्री स्वामी समर्थ मठ मिठमुंबरी, देवगड तालुक्यातील मिठमुंबरी बीचच्या बाजूला स्वामी समर्थांचा मठ असा. हे माठ बघा आणि मठ बघा. कार्पेट लावलेला असा, कारण की पावसाचं पाणी आतमध्ये जातं, त्यामुळे कार्पेट लावलेला असा. हे समोर एंट्रन्स असा. हे श्री गावकर असत, त्यांनी आपल्या मुलाच्या स्मरणार्थ दोन हजार बावीसमध्ये या मठाची स्थापना केलेली असा. एंट्रन्स बघा, आतमध्ये एकदम मंदिर जबरदस्त वाटतं. ह्यो स्वामींचा फोटो असा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि फायनली ही मूर्ती बघा स्वामींची, ती पाहून एकदम मन प्रसन्न झाला. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.